नमस्कार, मी कुणाल वाळके. आज मी दामिनी नावाची एक बाई माझ्याकडे आलती. ती इंस्टाग्रामला, यूट्यूबला आपला व्हिडिओ बघितला त्यांनी. त्यानुसार आपल्या ते देवाऱ्यावर आलते. त्यांना गणमा करायची खूप इच्छा होती. ते भरपूर ठिकाणी गेले. कोणी लाख रुपये सांगितले, कोणी 1.5 लाख रुपये सांगितले, कोणी 2 लाख रुपये सांगितले त्यांना. ते आपल्या दारामध्ये आले, आपल्या दारामध्ये यांनी गणमा केली. आज यांची मी अंबाबाईची आणि लक्ष्मीची पोत्राच्या हाताने गणमा केली मी. आज तुझ्याकडून आम्ही काय पैसे घेतले नाही का? उकाळले का पैसे?
नाही, काहीच नाही.
पैसे काय घेतले का? काय दबाव आहे का तुला? नवरा आहे तू तिचा. मला सांग, तुझ्याकडून काही एक्स्ट्रा पैसे आम्ही घेतले?
नाही.
हा. जेवढंच आपलं बोलणं ठरलं, उलट वरचे पैसे, मी काय म्हणतो की एखाद्याची परिस्थिती कमी असेल, वरचे पैसे पण मी द्यायला तयार आहे. पण तुला माझ्याकडे आल्यापासून काय फरक पडलाय का?
हो, पडलं.
हा, आपल्या इथं फरक पण आहे. आपण लोकांना फरकही देतोय आणि असं नाही की लोकांना जास्त लोकांकडून लुटून पैसे घेतोय, असा आमच्या इथं प्रकार काहीच नाहीये. जे लोकांची जशी परिस्थिती असेल त्यानुसार आम्ही त्या लोकांना गरमा करून देतोय. बरोबर आहे का बाळा?
बरोबर.